केवलप्रयोगी अव्यय व स्पर्धा परीक्षेमधील विचारलेली या भागावरील प्रश्न.
विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अविकारी शब्दाचा शेवटचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे केवलप्रयोगी अव्यय. आता केवलप्रयोगी हे नावामध्येच आहे बघा, केवल प्रयोगी, केवळ प्रयोग करायचा म्हणून करायचा, तो वाक्याचा भाग नसतो. पण आपल्या मनातील जे भावना असतात, आपल्या मनात दाटून आलेल्या ज्या भावना असतात त्या उत्कटपणे दाखवण्यासाठी जे शब्द वापरले जातात त्या शब्दांना केवलप्रयोगी अव्यय असं म्हणतात. आता आपल्या हृदयामध्ये नऊ रस असतात. काही वेळेस आपल्याला आनंद होतो, हर्षदर्शक रस झाला, काही वेळेस दुःख होतो, शोक रस आला, काही वेळेस आश्चर्य वाटतं, विस्मय रस आला. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्या हृदयातून कोणत्या वेळी राग आला तर तो, तो एक वेगळा रस असेल. म्हणजे जेवढे रस बाहेर पडले तेवढे याचे काय पडतील, प्रकार पडतील. रस्त्याने एखादा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि त्यावेळेस आपल्या तोंडातून लगेच काही शब्द, एखादा शब्द बाहेर पडले, अरे रे किती भयानक अपघात आहे यार. आपण एवढं म्हणू शकलो असतो, हा अपघात खूप भयानक आहे असं म्हणू म्हणू शकत होतो. परंतु आपल्या मनातल्या दाटून आलेली जी भावना आहे ती उत्कटपणे दाखवण्यासाठी आपण कोणता शब्द वापरला, अरे रे. पण हे जे आहेत ना, अरे रे, अबब, आहा हा, वा वा, हे शब्द जे आहेत ना हे वाक्याचा भाग नसतात. वाटल्यास तुम्हाला एक शब्द वाक्य लिहून दाखव, अरे रे किती भयानक अपघात आहे हा, किती भयानक अपघात आहे हा, अपघात आहे हा. आता याच्यानंतर बघा, अरे रे नंतर आपण एवढं वाक्य घेतलं तरी सुद्धा किती भयानक अपघात आहे हा, एवढं सुद्धा चालेल. पण या शब्दांनी या वाक्याची शोभा वाढवली, ह्या वाक्याचा डौल वाढवला, ओके, या वाक्याची परिणामकारकता वाढवली, अशा शब्दांना केवलप्रयोगी अव्यय असं म्हणतात. आणि हे वाक्याचा भाग नाहीये, पहिली गोष्ट, हे वाक्याचा भाग नाहीये, याला विभक्तीचे प्रत्यय देखील लागत नाही, चला ते चला ते वगैरे कोणताही प्रत्यय विभक्तीचा लागत नाही. त्याच्यानंतर लिंग वचनानुसार बदलत नाही. मुलगा असला तरी अरे रे, मुलगी असली तरी अरे रे, दोन चार जास्त जण पडलेले असेल तरी अरे रे शब्द निघेल. आपल्याला मुलगी असेल तर अरी री असं नाही होणार, जास्त असेल तर अरे रे असं नाही होणार. म्हणजे याच्यामध्ये लिंग वचन विभक्तीचा बदल हो, याच्यानुसार बदल होत नाही. म्हणजे केवलप्रयोगी अव्यय हे अविकारी आहे. केवलप्रयोगी अव्यय हे काय आहे, अविकारी आहे. मग आता आपल्या मनातील ज्या भावना आहेत उत्कटपणे दाखवण्यासाठी ज्या शब्दांचा वापर केला जातो, जे शब्द वाक्याचा भाग नसतात, ज्यांच्यावर लिंग वचन विभक्तीचा परिणाम होत नाही, ज्यांना विभक्तीचे प्रत्यय लागत नाही, ज्या ज्या शब्दांपुढे उद्गारवाची चिन्ह असते अशा उद्गारवाची शब्दांना केवलप्रयोगी अव्यय असं म्हणतात. मग हे केवलप्रयोगी अव्यय कोणकोणते आहेत तर ते आपण व्यवस्थित लिहून घेऊया. ओके, तर पहिला प्रकार आहे हर्षदर्शक.
याच्यामध्ये हर्षदर्शक म्हणजे आनंद झाला तर हर्षदर्शक शब्द बाहेर पडतात, दुःख झालं तर शोकदर्शक, आश्चर्य वाटलं तर आश्चर्यदर्शक, स्तुती करायची असेल तर प्रशंसादर्शक, संमती किंवा अनुमोदन द्यायचं असेल तर संमतीदर्शक, तिरस्कार करायचा तिरस्कारदर्शक, हाक मारायची असेल तर संबोधन दर्शक, मौनदर्शक गुपचूप राहायचं असेल आणि विरोध करायचा असेल तर विरोधदर्शक. असे नऊ रस आपल्या हृदयातून बाहेर पडतात. बघा आता आनंद झाला ना आपण आपल्या तोंडून लगेच शब्द बाहेर पडतो, वा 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 आहा ओ आहा आहा वाव, हे शब्द आनंद झाल्यावर, बरोबर आहे का नाही? हे परंतु याच्यानंतर उद्गारवाची चिन्ह पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी डायडॅश हे शोकदर्शक उभयान्वयी शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे. मग तुम्हाला दिलं असेल शिवशिव आणि मागे यापैकी नाही, मग कोणतं येईल ते? शिवशिवी. ओके, एकदा प्रश्न असा एपीएसआय ने प्रश्न विचारला, डायडॅश किती मोठी उंच इमारत ही, मग तिथं काय येईल? अबोबो, किती मोठी उंच इमारत ही, स्पर्धा परीक्षेत विचारले गेला प्रश्न.
अबाबा.
तसं शोकदर्शक दुःख झालं ना, हाय हाय शिव शिव हर हर देवा रे आई आगाई आई ग हाय ऊ अ, हे असे शब्द कशामध्ये येतील? दुःख दाखवताना येतील. आश्चर्य आलं, बाप रे, अरे चा आ अबब्बा ओ हो ओ आ चकचक, अरे वा. आता चकचक हा शब्द विचारला गेला बरं का, चकचक हा शब्द विचारला गेलेला आहे, आश्चर्यदर्शक आहे. आता प्रशंसादर्शक स्तुती करायची असेल तर शाबास, छान, ठीक, फक्कड, फक्कड हा शब्द सुद्धा विचारला गेलाय. खाशी, वा, यव, भले, वा वा वा, हे काय प्रशंसा दाखवण्यासाठी. संमती दाखवण्यासाठी हा, जी हा, जी हा, ठीक आहे, अच्छा, बरं आहे, हा हा हा, हे शब्द त्याच्यामध्ये काय आले? संमती किंवा अनुमोदन दाखवण्यासाठी. तिरस्कार दाखवण्यासाठी काय? दिक, श, तू, श, ईश, ईश हा शब्द विचारला गेला बरं का, ईश हा शब्द खाली कोणता आहे? तिरस्कार दर्शक. काय तिरस्कार दर्शक? छी, हुट, हुस, हट, छी, छी, असं काही जण तिरस्कार दाखवतात. काही जण थुंकतात आणि थू असं करतात, हे थू असा शब्द आला. ओके, पायाने असं करतात. संबोधन म्हणजे काय? हाक मारायची असेल, ए, अगो, अरे, अहो, अगो, बा, रे, हे शब्द हाक मारण्यासाठी वापर केला जातो. मौनदर्शक म्हणजे चुप, चिप, चुपचाप, चुडी चुप, गप, गपा, गुपचूप, हा सुद्धा शब्द आला, शब्द शब्द आला. आणि विरोध दाखवायचा असेल तर छे छे, अह, अह, हॅट, छट, छे, च हे शब्द आला. विरोधदर्शक ते हे जे आहेत तर याच्यात अ ह हा एक शब्द सुद्धा येतो. ओके, मग आपण हे हर्षदर्शक, शोकदर्शक, आश्चर्यदर्शक हे शब्द पाहिले. परीक्षेत सुद्धा याचे प्रश्न विचारले गेले, ते प्रश्न परीक्षेत पाहणार आहोत. त्याच्या अगोदर व्यर्थ उद्गारवाची अवयव पाहू आणि मग त्याच्यानंतर आपण परीक्षेतील उदाहरण पाहू. बघा, व्यर्थ उद्गारवाची अव्यय म्हणजे काय? व्यर्थ म्हणजे व्यर्थच येतात ते उद्गारवाची, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलीही भावना व्यक्त होत नाही. आता मी अबोबो असं म्हटलं तर काय होईल? आश्चर्य दिसेल, वा वा आनंद दिसेल, अयई दुःख दिसेल. पण काही शब्द असे असतात की ते उद्गारवाची व्यर्थ उद्गारवाची असतात, म्हणजे त्यांच्या अर्थाच्या दृष्टीने त्याच्यामध्ये काहीही त्या अर्थाच्या दृष्टीने भर घालत नाही. मग उदाहरणार्थ मन बेटे स्वस्थ बसू दे, आपण एवढं वाक्य म्हटलं तर चालेल, पण मन स्वस्थ बसू दे याचा काही संबंध नाही. वाक्याचा अर्थही पूर्ण वाक्याचा वाक्याला काही शोभा बी वाढवत नाही, डौल बी वाढवत नाही आणि ते वाक्याचा अर्थाची परिणामकारकताही वाढवत नाही, वाक्याला शोभाही आणत नाही, वाक्याच्या अर्थामध्ये काही विशेष भर देखील घालत नाही. मी आपला काय बोलणार, तो आपला काय बोलणार, सीता आपली काय बोलणार, हे काल म्हणे मुलांनी बडबड केली, काल म्हणे मुलांनी गोंधळ केला, म्हणे शब्द आला. सगळे बोलत होते, सदू बापडा ऐकत होता, बापडा येणार असेल तर येईना बापडा, म्हणजे बेटे, आपला, मने, बापडा हे जे शब्द आहेत ना, हे वाक्याच्या अर्थाच्या दृष्टीने विशेष अशी भर घालत नाही आणि ते वाक्यामध्ये येतात, परंतु त्याचा एवढा काही खूप अर्थाच्या दृष्टीने फायदा होत नाही. म्हणून अशा उद्गारवाची अव्ययांना व्यर्थ उद्गारवाची अव्यय असं म्हणतात. आता यानंतर आपण पाहूया पादपूरणार्थक केवलप्रयोगी अव्यय. आता केवलप्रयोगी अव्ययाचा प्रकार आहे पादपूरणार्थक केवलप्रयोगी अव्यय, म्हणजेच त्याला दुसरा शब्द आहे पालुपदे. आता पादपूरणार्थक केवलप्रयोगी अव्यय म्हणजे काय? बोलताना केवळ आठवेनासे झाले म्हणून किंवा सवय म्हणून, लकब म्हणून एखाद्या शब्दाचा उच्चार हा वक्त्याच्या तोंडून पुन्हा पुन्हा येतो, तर अशा शब्दांना काय म्हणायचं? पालुपदे किंवा पादपूरणार्थ केवलप्रयोगी अव्यय म्हणायचं. उदाहरणार्थ एखादा शिक्षक शिकवत असेल तर शिक्षकाच्या तोंडून काही शब्द येतात, कोणते? आता, आता, पण ते जो बोलत असतो ना, जो शिकवत असतो ना, त्याच्या लक्षात येत नाही. आम्हाला एक शिक्षक होते, ते पुन्हा पुन्हा म्हणायचे, आता बघा त्या ठिकाणी, आता बघा त्या ठिकाणी, म्हणजे केवळ आठवे नासे झाले म्हणून ते पुन्हा पुन्हा त्या शब्दांचा वापर करायचे. म्हणजे काही शब्द असे असतात की ती माझ्या तोंडून सुद्धा येत असतील, ते तुम्ही जे ऐकणारे आहेत या तुमच्या तुम्हाला ही गोष्ट कंप्लीट कळत असेल की सरांच्या तोंडून हा शब्द पुन्हा पुन्हा येत आहे. मग त्याच्यामध्ये आता बर का बर का बर का, जळमेल जळमेल, आणखी आणखी, कळलं का कळलं का? शिक्षक म्हणतात कळलं का? आलं का लक्षात? आलं का लक्षात? जे हत्ते असं का असं का, हे सुद्धा हो का. काही जण बोलताना बघा आपण त्यांच्याशी बोलत राहू, ते फक्त म्हणत होतं हो का हो का हो का, कळलं कळलं. ही शिक्षकाच्या तोंडून काही वाक्य येतात. म्हणजे हे जे शब्द आहेत ना, हे शब्द केवळ आठवेनासे झाले म्हणून वक्त्याला आठवेनासे झाले म्हणून किंवा एक बोलताना एक लकब म्हणून या शब्दांचा वापर पुन्हा पुन्हा आपल्या वक्त्याच्या तोंडून केला जातो. अशा शब्दांना पालुपदे किंवा पादपूरणार्थ केवल प्रयोगी अव्यय असं म्हणतात. हे प्रश्न विचारलेले. तर आता पाहूया आपण स्पर्धा परीक्षेत विचारलेले प्रश्न. बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये काही प्रश्न विचारलेले. ठीक या शब्दाची भावना ओळखा. आपण ठीक केव्हा म्हणतो? ठीक आहे म्हणजे काय, ज्यावेळेस आपल्याला काय दाखवायचे असेल, संमती दाखवायची असेल, त्यावेळेस आपण काय म्हणतो? ठीक आहे. म्हणजे याला म्हणायचं संमती दर्शक. काय म्हणायचं? संमती दर्शक. आता छी, किती घाणेरडा आहेस तू, म्हणजे याच्यामध्ये काय दाखवला?
तिरस्कार.
तिरस्कार. काय आला याच्यामध्ये?
तिरस्कार.
तिरस्कार दर्शक. ईश हे सुद्धा तिरस्कार दर्शक शब्द आहे. ईश हा सुद्धा काय आहे? तिरस्कार दर्शक. माझे मन बेटे स्वस्थ बसू देईना. बेटे अर्थाच्या दृष्टीने काही विशेष अशी भर घालत नाही, म्हणून याला काय म्हणायचं? व्यर्थ उद्गारवाची. काय म्हणायचं?
व्यर्थ.
व्यर्थ उद्गारवाची. ठीक हे उत्तम झाले. ठीक आहे उत्तम झाले म्हणजे काय झालं? संमती आली. काय आली?
संमती.
संमती दर्शक. शाबास, वा वा. म्हणजे हे शब्द केव्हा वापरतो? प्रशंसा करायची असेल तर प्रशंसा दर्शक.
प्रशंसा.
स्पर्धा परीक्षेत आलेले सगळे प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. छट, मला हे मान्य नाही, म्हणजे काय, इथं विरोध दाखवला, याला म्हणायचं विरोध दर्शक.
विरोध.
काय म्हणायचं?
विरोध दर्शक.
विरोध दर्शक. चुप बैस खाली, म्हणजे याच्यात काय आलं? मौन दर्शक. काय आलं?
मौन. मौनदर्शक.
मौन दर्शक. अरे चा, अबब, हे काय दाखवतात?
आचार्य.
हे दोन्ही आश्चर्य दाखवतात, म्हणून याला काय म्हणायचं?
आश्चर्य दर्शक.
आश्चर्यदर्शक. जे शब्द आपल्या मनातील भावना किंवा वृत्ती व्यक्त करतात अशा शब्दांना काय म्हणायचं? केवल प्रयोगी अव्यय. अव्यय म्हणजे काय? ज्याच्यात लिंग वचनानुसार बदल होत नाही, याला म्हणायचं केवल प्रयोगी अव्यय. ओके, तर आता स्पर्धा परीक्षेत विचारले, पण अजून काही विचारतो मी तुम्हाला याच्यामध्ये कोणता भाव दाखवतात ते. वा वा, तो परीक्षेत पहिला आला, काय होईल?
हर्षदर्शक म्हणजे आनंददर्शक. आहा, या सृष्टीने माझं मन सुखावलं. काय आलं? हर्षदर्शक. हाय, अखेर वाघाने त्याच्यावर झडप घातलीच, म्हणजे शोकदर्शक. अरे रे, फार वाईट झालं, म्हणजे काय आलं? शोकदर्शक. अबो केवढा मोठा जलाशय हा, म्हणजे आश्चर्यदर्शक. अरे वाह, काय सुरेख गायलास तू, आश्चर्यदर्शक. ओके, त्याच्यानंतर शाबास, डोंगर वाटेने चढून गेलास तू. ठीक, मी पहाटे पाच वाजता मंदिरात येतो, म्हणजे काय आलं? संमतीदर्शक. बरं आहे, भेटू पुन्हा, बरं आहे म्हणजे संमतीदर्शक. शी, काय ओंगळ प्रकार, छिची, काय लाज वाटते का त्याला, म्हणजे तिरस्कार दर्शक. संबोधन, अगं ए जरा इकडं बघ, अरे मुलं आता घरी जा, हे काय आले? संबोधन दर्शक. चुप, एकही शब्द बोलू नको, गप, मग काय आलं? मौनदर्शक. हट, मी काय त्याला क्षमा करायची, म्हणजे काय आलं? उद्वेग किंवा संताप दर्शक. विरोध दर्शक, छे, मी असं कधी वागलोच नाही, अह मला ते अजिबात पसंत नाही. तर हे जे शब्द आहेत हे काय आले? विरोध दर्शक आले. ओके, तर अशा पद्धतीने आपण केवलप्रयोगी अव्यय हा प्रकार संपवलेला आहे. शब्दांच्या सर्व जाती ज्या आहेत ते आपण कंप्लीट केले आहेत. शब्दांच्या अविकारी नाम सर्वनाम विशे शब्दांच्या विकारी नाम सर्वनाम विशेषण क्रियापद आणि अविकारी म्हणजे अव्यय, क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवलप्रयोगी हे सर्व प्रकार त्यांचे उपप्रकार आपण पाहिलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओ व्यवस्थित पहा, काळजीपूर्वक व्हिडिओ पहा, प्रत्येक त्याच्या नोट्स काढून ठेवा. या शिकवण्याच्या पलीकडे शक्यतो काहीही जाणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चांगली कमेंट करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.